काळू, आज रांगोळ का काढायलीस ग?
का काढायची नसती का रांगोळ कवाच? का काढायची कशामुळं?
नाही, मला असं नाही काय नाही म्हणून म्हणलं रांगोळ का काढायलीस ग?
सण असली तर मा- मान आहे का काढायची, पुन्हा नाही का काढायची?
हो, मला वाटलं तसं आहे काही. अगो माय, काय?
दुसऱ्या दारामध्ये काढत नाहीस का? काढत नाहीत बाया दुसऱ्याच्या दारामध्ये.
हो, तिकडे बी काढलेली दिसायली, बरोबर आहे. कसली आहे काय माहिती आहे नागोळीचं नाव का असेल काहीतरी. कोणचे कोणचे कलर आहे सांग बरं मला.
मला नाही माहित, मला नाही येत नाव बघत बस.
नाही देत कश काय? हे पांढरा दिसायलाय, गुलाबी दिसायलाय, पिवळा, केशरी, म्हणजे लाल दिसायलाय, काळा आहे का असेल ना ह्याच्यात? असतंय का नाही?
मला माहित नाही, मला माहित माहित रांगोळीचं. तू तू बघ बस.
मला काय माहिती का, मी कवा रांगोळी वापरल्यात होय, मी का पोरी आहे?
बस की मग शांत. तुला काय करायचं? पोरीला काय विचारतो, काळी आहे का गोरी आहे का?
मग सहज विचारतोय मी, अगं आहेत का नाही म्हणून.
हं. तुला काढायची का?
हो, काढायची ना.
काढ बरं.
काढ ना, इथं दारात काढतो ना आपल्या मी. असं नाही काय नाही म्हणून विचारलं ग, आज काय असतंय ते करायली आहे.
हं, काय आहे?
ओरख पटपट चल राहणार सोयाबीन काढायला, पुन्हा महागून येते, म्हणजे पुन्हा महाग आहे राहते तिथं.
काय रे माझ्या मागं साबीन साबीन
मम्मीला काढला काय ओरकायचं नाही. मम्मी मी येते बरं का मागून लगे. ओरख पटपरा लाडामध्ये येईल नाही.
तुला काढून नंतर मग
हा मग एकला तीन चार तीन चार काकडं ओढतोय. तुला काय ग पटपट काम करायचे नाहीत, हळू ना एवढं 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 टाकी ती, एवढं टाकायचं मी इकडं मी टाकतो,
म्हणजे करवा ना मग समजा तू का हे दरीन
मी मोडतोच. काय म्हणली?
पागल आहेस का रे?
काय
गिन्यान गेलेलं.
लय बोल नको तर लय हाणेन. मोडू का डबल? होय मोडू.
तू आता मोडून तुला सांगते.
ए काय करशील? मोडू का?
गप्प रे सोन्या!
लय लय चिरडायला लागली. चिरट नाही का झपकेतच काढीन तुझं. ए
हे कान
काय कान कानमोड काढायचं आहे? होय तसलं बघत या अजून. ओय बाडे, तुला एक सांगू का? ऐ ऐ इकडे, ऐ ऐ तुला एक सांगू का? हय तो त्या पिपळावर माकड आलंय. ऐ वान्यर नसते का? ऐ काळू, वान्यर आलं, उडी हाणायले.
तो टकुरावर बसवायचं का?
अगं तू जाऊन त्याला एकदा भेट ना.
दे.
तिथं बसलंय वरी, तर ती पिपळ दिसते का मोठा, तिच्या बसलंय.
जाय तूच.
अगं काल तू दाखवलंस वाटतं मला.
माही नाही बाबा दाखवलं पिकवलं.
हा, कोण दाखवेल मग?
तुलाच म्हणा नाही, ती म्हणलं इकडे ये काळू बाळा.
हा थांब, मी तुला रांगोळ काढून दाखवू का माझ्या इकडे दे मला दे थोडं,
गब्बर सोन्या उगं
मी काढून दाखवतो ना तुला. की असं घ्यायचं असतंय ग.
काय पाय काढायला लागला का रांगोळी?
बाई आहे का मी काय?
मग गप्प की मग कशाला म्हणा इकडे रांगोळी करतो?
अगं एवढी तरी कशी ताला तीच ग.
मग काय तुझ्या नादा नादा तिसरंच केलं,
हा असंच पाहिजे. लाल टाकत सोडून गुलाबी टाकते लाल मध्ये.
तुझ्या नादा नादा झालंय उठीतला.
हा माझ्या नादामध्ये काय झालंय? काढ पट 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 चांगली जरा नंबर एक. काय काढायली की रांगोळ? तुला रांगोळीच्या कॉम्पिटिशन मध्ये नेला तर संधी वाटच लावून टाकशील की रांगोळीची.
हम्म. तुला नेलं तर तुझी को तुला कुपाटे लावशील की.
हा ती हेच का मध्ये काय सूर्यफूल काढलं काय? गोल करीत असतं या, तिरकस इकडं तिकडं नसतंय.
मला नको शिकवू तू,
कुणाला शिकवायचं तुला नाही तर? होय तुला नाही तर कोणाला शिकवायचंय?
ते कुणाला शिकवायचं शिक.
आता ती काय असते तर? होय ती काय असते? ऐ काळू हो कुमार, हा तसं असतंय होय. काळूला बी दिमाग आहे मग. होय काळू,
मग काय बिना दमका दिमाखाचं आहे का?
मला वाटलं ग जरा लय काढी ती तुला बी लय भारी रांगोळी ती, मला बी शिकव ना. ऐ काळो बोलाय काय मुक्की बिक्की यायच होय? होय
दम आहे का नाही रे मग?
अग मायो काजळ लावलंस होतच काय रात्री? पटपट उरका येत नाही, नेमगळाच लावायचा सवाय तवा तवा. म्हणजे माणसानं जिथं समजा पाता टाकल्या पाहिजेत अंगावर माणसांच्या. आपण म्हणते मी येते ना.